जेलमध्ये जाऊन आले होते, त्यांचा 30 कोटीचा DD जप्त केलेला होता. याच कंपन्या वारंवार वारंवार 2006-7 पासून मिठी नदी झाल्यापासून या कंपन्या वारंवार येतात. पुशर मशीन आहे, ती 90 लाखाची मशीन आहे जी केरळवरनं मिळते, तो बोलतो फॉरेनवरनं आणले. जी मशीन आता मशिनरी आता प्रयागराजला महाकुंभामध्ये 9 मशीन ठेवल्या होत्या. कारण कॉन्ट्रॅक्टरला गाळ काढायला 1000 रुपयाचा खर्च येतो, त्याला 2500 रुपये देत आहेत. परंतु अधिकारी आणि कंत्राटदार यांच्या संगनमताने हा घोटाळा झालेला आहे.
मुंबई महानगरपालिकेमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याच्यामध्ये नेमका काय घोटाळा होतोय, कशा पद्धतीनं घोटाळा होतोय, याच संदर्भात मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी पत्रकार परिषद घेतली होती. माझ्यासोबत आत्ता बाळा नांदगावकरच आहेत. सर, तुम्ही महत्त्वाचा जो मुद्दा आहे मुंबई महानगरपालिकेचा, काहीच दिवसांपूर्वी महानगरपालिकेचा अर्थसंकल्प जो कोट्यवधींचा असतो तो जाहीर झाला आहे आणि अशा पद्धतीनं या सगळ्या कामामध्ये घोटाळे होत आहेत असं तुमचं म्हणणं आहे. काय सांगाल सविस्तर?
साधारण आता या मुंबई शहरातले मेजर नाले आणि मिठी नदी असे साधारण एक 500 कोटीचे टेंडर ओपन करण्यात आलेले आहे. आणि टेंडर ओपन करण्यामध्ये आता हल्लीच टेंडर ओपन केलं आहे, त्याच्यामध्ये नेमक्या सिलेक्टेड कंपन्या ह्याच्यात आहे. त्यात भूपेंद्र नावाचं एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्या स्वतःच्या 5 कंपन्या आहेत. Tanisha enterprises, DB enterprises, Megastar engineer, DY infrastructure, Tridev infrastructure आणि आणखीन ॲक्यूट डिझाईन आणि GRS infrastructure. या 5 वरच्या कंपन्या त्याच्या, 2 कंपन्या दुसऱ्याच्या आहेत. या 7 लोकांनी मिळून ती रिंग करून त्या घेतलेल्या आहेत आणि अभाव दराने घेतलेल्या आहेत. हे जर बिलोनी घेतल्या तर 200-250 कोटी रुपये मुंबई महानगरपालिकेचे, म्हणजे आपल्या कराने मिळणारा आपला जो पैसा आहे मुंबईकरांचा तो वाचू शकतो. परंतु अधिकारी आणि कंत्राटदार यांच्या संगनमताने हा घोटाळा झालेला आहे आणि चालू आहे. त्यासाठी अटी शर्ती ज्या आहेत त्यासुद्धा त्यांच्यासाठी बदलण्यात आलेली आहेत. केवळ डिसल्टिंगचं गाळ काढणारच काम करणाऱ्या कंत्राटदारालाच ते काम दिलं जाईल अशा प्रकारची अट जी टाकली जी पूर्वी नव्हती. पूर्वी कोणतंही काम एनी वर्क करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला घेता येत होतं. आता मुद्दा मी अट टाकले जेणेकरून ह्याच कंपन्या पात्र होतील, ज्या कंपन्या 2015 साली जेलमध्ये हे लोक गेली होती, ब्लॅकलिस्टेड केल्या होत्या, जेलमध्ये जाऊन आले होते, त्यांचा 30 कोटीचा DD जप्त केलेला होता.
ब्लॅकलिस्टेड केलेल्या होत्या कंपन्या,
याच कंपन्या वारंवार वारंवार 2006-7 पासून मिठी नदी झाल्यापासून या कंपन्या वारंवार येतात, तेच कंत्राटदार येतात. त्याच्यात हा भूपेंद्र एक आहे, एक केतन कदम नावाचा माणूस आहे, त्याचे स्वतःचे <clears throat> एक शील्ड पुशर मशीन आहे, ती 90 लाखाची मशीन आहे जी केरळवरनं मिळते. तो बोलतो फॉरेनवरनं आणले. जी मशीन आता मशिनरी आता प्रयागराजला महाकुंभामध्ये 9 मशीन ठेवल्या होत्या. कंपनी 90 लाखाला मशीन देते, त्यांनी ती भाड्याने घेतलेली आहे आणि दरवर्षी 9 कोटी रुपये घेतो. म्हणजे गेले कित्येक वर्ष 9-9 कोटी रुपये हा माणूस घेतो. हीच मशिनरी बिलकुल, ही जर मशीन महानगरपालिकेने विकत घेतली तर पैसेच पैसे वाचतील, मुंबईच्या जनतेचे पैसे वाचतील, महानगरपालिकेचे पैसे वाचतील.
तुम्हाला वाटतं यातून मुंबईकरांची लूट होते?
मदानी नावाचा कंत्राटदार आहे, त्याच्याकडे एक 35 बूमची फोकलंड मशीन आहे लांब जाणारी 2, त्याची मशीनच वापरायला पाहिजे. त्यांची आणि या केतन कदमची NOC घेतल्याशिवाय तुम्ही कंत्राटात भागच घेऊ शकत नाही. अशा अटीशर्ती अधिकारी कोण घालणार आहे? म्हणजे तुम्ही त्यांना फेवरच करताय असा त्याचा अर्थ होतो ना. त्यामुळे याची SIT चौकशी झाली पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, यांच्या अगोदरची पार्श्व
पार्श्वभूमी.
काय आहे ती बघितली पाहिजेत आणि यांच्या निविदा ताबडतोब रद्द होऊन नवीन पारदर्शीपणे टेंडर काढले पाहिजे आणि एनीवर काम करणाऱ्या लोकांना दिली पाहिजे.
सर, मिठी नदीचा तुम्ही जो मुद्दा आहे तो प्रामुख्याने उपस्थित केलात. मिठी नदी नालेसफाईचा 100 कोटी रुपयांचं बजेट आहे ते केवळ मिठी नदीच्या स्वच्छतेसाठी करण्यात येतं, पण तरीसुद्धा दरवर्षी पावसाळ्यात मुंबईकरांना जो आहे तो पाणी साचण्याचा त्रास असू देत किंवा वाहतूक कोंडी असू देत किंवा ज्या काही सुविधा असतात तिथे अडथळा निर्माण होतोय.
बिलकुल हो, ते मला असं वाटतं की ह्या बाबतीमध्ये महानगरपालिकेने पण विचार करण्याची आवश्यकता आहे, कारण हा दरवर्षाचा प्रकार आहे. 2006-7 साली आपण तो अनुभवलेला आहे, कल्पना आहे आपल्याला त्याची. अशा वेळेला मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी ट्रस्टी म्हणून जर बसलेले आहेत तर त्यांनी त्यांनी त्या लूट करायचं थांबवली पाहिजे. अभाव टेंडर देता म्हणजे काय? तुम्ही बिलोनी टेंडर का देऊ शकत नाहीत? ते लोक घ्यायला तयार आहेत, पण तुम्ही आणि ते मिळून जर करत असाल तर काय होतं, बिलोनी दिलं तर त्यांना DD द्यावा लागतो 24%चा, जी कॉस्ट असते त्याचे 24% DD कॉस्टचा द्यावा लागतो आणि तो 2 वर्ष DD जमा होतो कोट्यावधी रुपयाचा, आणि त्याच्यामुळे ते करत नाहीत म्हणून ते अभावानी काढतात आणि मग सगळे बिली भगत हे करतात. त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी आणि गरजेचं आहे.
सर, या सगळ्या संदर्भात तुम्ही मनपा आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेतली होती किंवा पुढे घेणार आहात का?
नाही, मला भेट त्यांची घ्यायची आहे, मी आता त्यांच्याकडे जातोय, ती भेट मिळाली तर मी त्यांच्याशी हा सगळा विषय आता सांगणार आहे. त्यांची भेट मिळाली तर चांगलं होईल, नाही तर मी सन्माननीय जे आमचे अभिजित बांगर आहेत त्यांना तरी भेटून त्यांना मग मी ऑलरेडी पाठवलेलं आहे सगळं, तर त्यांना तरी मी निदान हे परत एकदा सगळं सांगेन.
या संदर्भात तुम्ही काही अल्टिमेटम देण्यात येणार आहे का किंवा तुमची पुढची भूमिका काय?
निश्चितपणे मी त्यांना, आता त्यांना भेटल्यानंतर अल्टिमेटम देणार आहे, कारण कॉन्ट्रॅक्टरला गाळ काढायला 1000 रुपयाचा खर्च येतो, त्याला 2500 रुपये देत आहेत त्यांना मागे.
हे 1,500 रुपयाची लूट आहे ना प्रत्येक टनामागे. असे कोट्यवधी रुपये, मध्यंतरी तर 10 कोटी रुपये त्या भूपेंद्रने असंच उचलले होते 2021, 22, 22, 23ला.
तुम्ही थेट सगळ्या कंत्राटदारांची, कंपन्यांची नावं पण घेताय सर.
हो, हे लुटायचा प्रकार चालू आहे, तर नावं नाही घेणार तर काय करणार? मुंबई जनतेचा पैसा आहे, ही लूट आहे, म्हणून मी डायरेक्ट सांगतोय त्याच्यावर ॲक्शन होणं फार गरजेचं आहे. अटी शर्ती बदलणं गरजेचं आहे.
सर, आता येत्या काही काळात महानगरपालिकेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे, तर मुंबईतले असे कोणते महत्त्वाचे मुद्दे वाटतात की जे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्हाला महत्त्वाचे वाटतात?
तर त्याला अजून वेळ आहे, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये असंख्य विषय आहेत, प्रत्येक वार्डावार्डात वेगवेगळे विषय आहेत, पण जनरल विषय ते विषय आता जशी महानगरपालिका त्यावेळेला आमचा विषय येणारच आहे, त्याला आम्ही तुमच्यासमोर मांडूच.
सर, आणखीन एक असं होतंय की मुंबईतल्या नागरिकांकडनंही असं म्हटलं जातंय की मनपाच्या निवडणुका होत नाहीयेत, त्यामुळे प्रशासक आहेत, नगरसेवक थेट जाऊ शकत नाहीयेत लोकांच्या प्रश्नांसंदर्भात मनपाकडे. कुठेतरी वाटतंय का की हा सगळ्याचा प्रशासक असल्यामुळे एक मुंबईकरांच्या सुविधा ज्या त्यांना मिळायला पाहिजेत त्या मिळत नाहीयेत?
बिलकुल, म्हणून निवडणुका होणं गरजेचं आहे. न्यायालयाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर निवडणुका तुम्ही जाहीर केल्यात तर मुंबईकर जनता किंवा इतर सगळ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद श्वास सोडतील. कारण आता जो काय अर्धा धुंद कारभार चालू आहे त्याच्यावर कुठेतरी बंदी येईल असं मला वाटतंय.
सर, काल घाटकोपरमध्ये सुद्धा एक असा प्रकार घडला होता की RSSचे भैया जोशी आहेत, त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की घाटकोपरची भाषा जी आहे ती गुजराती आहे आणि मुंबईमध्ये येणाऱ्याला प्रत्येकालाच मराठी बोलणं अनिवार्य नाही. काय वाटतंय सर, कारण राज ठाकरे सुद्धा स्वतः मराठीच्या मुद्द्यावरनं रोखठोक त्यांची मतं मांडत असतात.
मला असं वाटतं की या राज्याची निर्मिती ज्यावेळेला देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेला भाषिक प्रांतावर रचना मराठी भाषेमध्ये राजीवून मिळालेली आहे. तर इथं मराठी भाषा अनिवार्य आहे, मराठी भाषा तुम्हाला बोललीच पाहिजे. इतर राज्यातून जे अधिकारी सिव्हिल सर्व्हिसमध्ये येतात ते मराठी येतात आणि शिकतात नाही इथं. आता उद्या आम्ही इतर राज्यात आम्ही तिथली भाषा शिकणार ना, तेव्हा या राज्यात येणारे कोणी असेल तर त्यांनी या राज्याचा सन्मान राखला पाहिजे, या भाषेचा सन्मान राखलाच पाहिजे. आणि ते आता भैयाजी जोशी खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाही, पण त्यांनी सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. आम्ही इतर भाषेचा सन्मान राखतो, त्यांनी आमचा सन्मान राखला पाहिजे असं मला वाटतंय.
सर, एकीकडे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो, तर एकीकडे मुंबईसारख्या ठिकाणी मराठी गुजराती वाद होतो किंवा मराठी माणसांबद्दल किंवा मराठी माणसांना घरं नाकारणं, नोकऱ्या नाकारणं असे सुद्धा प्रकार होत आहेत. कुठेतरी मुंबईतच मराठी भाषेची किंवा मुंबईकरांची गळचेपी होते का?
मला असं वाटतं की ही चुकीची एक गोष्ट आहे. प्रत्येकाला घर घेण्याचा अधिकार आहे आणि तो तर मराठी भाषिकाला 100% घर मिळालंच पाहिजे. त्यासाठी राज्य सरकार जे बेनिफिट्स डेव्हलपर लोकांना देते त्या डेव्हलपर लोकांवरती अंकुश घालण्याचं काम राज्य सरकारने केलं पाहिजे. जेव्हा आपण त्यांना बेनिफिट देतो तेव्हा ज्या मराठी भाषिकांची आपण पुत्र आहोत, शेतकऱ्यांची मुलं आपल्याला स्वतःला म्हणवतो, तर आपण सुद्धा शेतकऱ्यांच्या मुलांनी इथल्या मराठी भाषिकांचा सन्मान राखला पाहिजे. त्यांना जर घर पाहिजे असतील तर मराठी भाषिकांना पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. त्यांची ऐपत आहे त्याप्रमाणे घरं तुम्ही बांधवा, त्यांना घरं दिली पाहिजेत. अशी त्यांची ते फुकट काहीच मागत नाही, तुम्हीच फुकट देत आहे सगळं त्यांना आणि त्यांना काम न करण्याचं धडे देत आहे, असं मला वाटतं.
धन्यवाद सर. मुंबईतल्या महत्त्वाच्या मुद्द्यांना अनुसरूनच लवकरात लवकर आता महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांची सुद्धा बाळा नांदगावकर भेट घेणार आहेत आणि त्याच संदर्भात जो काही घोटाळा मुंबई महानगरपालिकेमध्ये होतोय तो लवकरात लवकर थांबावा आणि मुंबईकरांची होणारी आर्थिक लूट थांबावी असं वक्तव्य बाळा नांदगावकर यांनी केलंय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.